नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची या सगळ्या विषयाची माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याला भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी या झाडाला खताच्या माध्यमातून वेळोवेळी योग्य ती पोषक तत्वे मिळणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या देखील गोष्टी या योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे देखील गरजेचे आहे. जास्वंद हे एक सन लव्हिंग प्लांट आहे, त्यामुळे या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायला हवा, तरच हे झाड चांगले वाढते आणि फुले देखील हे भरपूर देत राहते. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र या झाडाचे थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे देखील झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी होतात. लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच या पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होत असते. जास्वंदच्या झाडाला इतर झाडाच्या तुलनेत ही कीड ही लवकर लागते. त्याचबरोबर झाडावरच्या ज्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच ह्या पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होते. याचे एक मुख्य कारण म्हणजे झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये ही कीड लागलेली असते. तर झाडावरच्या ह्या ज्या कळ्या आहेत त्या पिवळ्या होऊन गळू नये म्हणून आपण घरातीलच आज एका वस्तूचा वापर करून या जास्वंदच्या झाडाला देणार आहोत. ती वस्तू म्हणजे ही हळद आहे. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. ती बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. हळदीच्या पाणी तयार करून तुम्ही त्याचा स्प्रे जर झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती निघून जाते. त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा हळद ही मिक्स करून त्याचा स्प्रे हा झाडावरती करावा, किंवा ही जी हळद आहे ती अशीच तुम्ही कोरडी मातीमध्ये जरी मिक्स करून दिलीत तरी देखील त्याचा चांगला असा हा फायदा होतो. त्यानंतर जास्वंदच्या झाडाला खत म्हणून मी या डाळ व तांदूळ धुतलेल्या पाण्याचा देखील हा वापर करणार आहे. स्वयंपाकघरामध्ये जेव्हा आपण डाळ व तांदूळ धुतो तेव्हा ते जे पाणी आहे ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करावा, कारण या पाण्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपल्या झाडाची जी वाढ आहे ती चांगली होते. झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. आणि हे जे पाणी आहे ते फक्त फुलांच्याच नाही तर सर्व प्रकारच्या झाडांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता.
आता जास्वंदच्या झाडावरती जी आधी उमललेली फुले आहेत ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, म्हणजे झाडावरच्या इतर ज्या कळ्या आहेत त्या लवकर मोठ्या होऊन फुले देखील ही मोठ्या आकाराची उमलतात. नाहीतर ही जी फुले आहेत ती झाडावरती आपण तशीच ठेवली तर त्या ठिकाणी अशा प्रकारे हे बी तयार होण्याची प्रक्रिया ही चालू होते आणि जेव्हा असे बी तयार होते तेव्हा झाडाची जी एनर्जी आहे ती बी तयार करण्यामध्येच ही खर्ची होते आणि आपल्या झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, पण फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यामुळे सुकलेली जी फुले आहेत ती वेळोवेळी ही कट करावी. बऱ्याच वेळा आपण पाहतो जास्वंदच्या झाडाची वाढ ही चांगली झालेली असते, मात्र फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्ये ही लागत राहतात. तर त्याचे मुख्य कारण म्हणजे झाडाला ही पोटॅशियमची ही कमी असते. तर त्यासाठी तुम्ही केळीच्या सालीचा वापर झाडाला खत म्हणून केला तर झाडाला भरपूर फुले लागण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो, कारण केळीच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. जर केळीच्या साली नसतील तर तुम्ही या ठिकाणी बटाट्याच्या सालींचा देखील हा वापर करू शकता. केळीच्या साली जर जास्त प्रमाणामध्ये असतील तर अशा प्रकारे तुम्ही सुकवून ठेवल्या तर वर्षभर त्याचा वापर तुम्ही खत म्हणून हा करू शकता. आता हे जे डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद मिक्स करून याचा वापर हा जास्वंदच्या झाडासाठी हा करणार आहे. जास्वंदच्या झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे अधूनमधून हलवून मोकळी केल्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. तुम्ही ते पाहू शकता, या कुंडीतील मातीमध्ये काही अंड्याची टरफले देखील ही मिक्स केलेली आहेत. अंड्याची टरफले देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहेत. तर अशा प्रकारे झाडाच्या बुंद्यावरती थोडी गोल वर्तुळ करून त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या सुकलेल्या केळीच्या साली आहेत त्या टाकून देऊन वरून माती टाकायची. असे केल्यामुळे जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे या सुकलेल्या केळीच्या साली, हळद, डाळ, तांदूळ धुतलेले पाणी याचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.